माळी इंटरनॅशनल स्कूलच्या संस्थाचालकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल, माळी यास अटक. शैक्षणिक क्षेत्रात खळबळ. अश्लील व्हिडिओ दाखवले, स्वमालकीच्या बोअरवेल्स दुकानात केला विनयभंग. सांगलीच्या kavathemahankal तालुक्यातील जत kavathemahankal रस्त्यावर असणाऱ्या मोहन माळी इंटरनॅशनल स्कूलचा संस्थाचालक मोहन शिवलिंग माळी, वय वर्ष 42, राहणार झुरेवाडी, तालुका kavathemahankal याच्यावर मागासवर्गीय महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी या प्रकरणी मोहन माळी यास ताब्यात घेतले आहे. माळी याच्यावर विनयभंगासह अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची पीडित महिला ही kavathemahankal तालुक्याच्या कर्नाटक सीमेवर असणाऱ्या एका गावातील असून माळी यांनी त्या महिलेस नवीन बस स्थानक समोर असणाऱ्या स्वतःच्या बोअरवेल्सच्या दुकानामध्ये मोबाईलवर अश्लील चित्रफीत दाखवून लज्जास्पद वर्तन केले असून जातीवाचक भाषा वापरली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेबाबत तालुक्यातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या जात आहेत. या विनयभंग प्रकरणातून माळी यास वाचवण्यासाठी एका व्यक्तीने प्रयत्न केल्याची चर्चा सुरू असून त्या व्यक्तीचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनतेतून तसेच RPIचे युवा आघाडी तालुका अध्यक्ष लालासाहेब वाघमारे यांनी केली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली जत उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी ही कारवाई केली आहे.